नाही, आज मी स्वतः आमचे शहर प्रमुख आणि आमचे पक्षातले प्रमुख माजी आमदार चाबुसकरजी, सुलभाताई, आम्ही ही सर्व जी आहोत आणि विशेषतः पक्षातले काही दुसरे प्रमुख पदाधिकारी पण आहेत. राहुलजी पण हे आमच्यात प्रवाहामधून राहिलेले आहेत, आमच्या विचारानेच आजपर्यंत ते काम करत आलेले आहेत आणि म्हणून आपल्यातले एक सहकारी एक समजूत घालावी, कुठेतरी त्याचा पुढचा राजकीय भवितव्य अंधारमय होऊ नये म्हणून अशी आग्रही विनंती करून घेऊन आम्ही सर्वांनी त्यांच्याबरोबर चर्चा केली. आता ते सर्व तपशील देणं उचित होणार नाही, काय चर्चा झाली नाही झाली. पण दुसरी गोष्ट ही महत्त्वाची की पक्षप्रमुखांचा पण मी निरोप घेऊन स्वतः आलो होतो. पक्षप्रमुखांनी पण त्यांना सांगितलं की बाबा तुम्ही तरुण आहात, ठीक आहे, ह्या ह्याच्यामध्ये काही जरी झाले नसेल तरी देखील महाविकास आघाडीचे एक नेते नात्याने ते असतील किंवा त्यांच्याबरोबर इतर सर्व पक्षातले जे इतर पक्षातले जे पण नेते असतील, सर्वजण एक हमी घेऊन पुढे तुम्हाला भविष्यकाळामध्ये कशा ना कशा प्रकारे राजकीय दृष्टिकोनातून कसं तुम्हाला मदत करता येईल ही करण्याची देखील आपण चर्चा करू शकतो किंवा आपण ते करण्याचा प्रयत्न नक्कीच करू. म्हणून तुम्हाला एक चांगला राजकीय भवितव्य असल्यामुळे तुम्ही याच्यातून माघार घ्यावी अशी विनंती करण्याचा निरोप देखील आम्ही सर्वांनी त्यांना देण्याचं काम केलेलं आहे. त्यांनी स्वतः काल फोन आदरणीय पक्षप्रमुखांना करण्याचं काम केलं होतं, पण तो एकमेकांशी बोलणं झालं नाही. आज त्यांचा पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजींबरोबर बोलणं झालेलं आहे आणि मला असं वाटतं पुढचं काय असेल तर तेच बोलतील. पण एक गोष्ट नक्की आहे की पक्षप्रमुखांनी पण त्यांना विनंती केलेली आहे. पक्षप्रमुखांनी त्यांचं काय बोलणं झालं तो संवाद हा त्यांच्यामधलाच आहे. पण आम्ही सर्वांनी पक्षप्रमुख सकट आम्ही त्यांना विनंती केली आहे की यामध्ये याचा विचार त्यांनी गांभीर्याने करावा. अर्थात त्यांनी लगेच काय त्याची प्रतिक्रिया पक्षप्रमुखांना ऐकून घेतल्यानंतर पक्षप्रमुखांनी पण त्यांना सांगितलं आणि ही शिवसेनेला सोडलीच पाहिजे अशी आमची आगरी भूमिका होती. त्यावेळी काही जाणकार पत्रकार राहूल कलाटे हे राष्ट्रवादीतून उमेदवार होणार म्हणून जाहीर पण करून टाकण्याचं काम केलं. तर त्यावेळी आम्ही पण आश्चर्य व्यक्त करत होतो की बाबा उमेदवारी आमच्याकडे जर सीट मिळणार असेल, ते आमचे उमेदवार आहेत. आपल्या सर्वांना आठवत असेल की संजय राऊतजी जे पक्षाचे नेते आहेत त्यांनी जाहीर रीतीने त्यांचं नाव घेऊन सांगितलं, असंही नाही का नाही, पण अशा काही गोष्टी होतात. तर तिढा कोणामुळे आहेत? आता जसं दादा बोलले काहींना संशोधन करावं लागेल, तसं हाही एक संशोधनाचा भाग आहे की कोणामुळे हे निर्माण होतं.
नाही, आदल्या दिवशी रात्रीपर्यंत ते अजित पवारांच्या घरात होते, त्याच्यामुळे हा प्रश्न उपस्थित होतोय की हम्म.
नाही, मी काय त्याची त्यांच्याशी चर्चा केली नाही, मी काय ती माहिती घेतलेली नाही, कारण मी एक एका पक्षाचा मी एक संपर्क प्रमुख या नात्याने, उपनेते या नात्याने मी माझ्या पक्षापुरता बोलेन. आता त्यांची अनौपचारिक, अधिकृत, अनधिकृत काय चर्चा झाली तर ते सांगतील, येतो ते इकडेही उपस्थित आहेत ते सांगतील. पण पक्ष म्हणून घेऊन ही सीट आम्हाला मिळावी म्हणून आम्ही आग्रह होतो. आणि आम्हाला मिळाल्यानंतर राहूल कलाटे जसे उमेदवार होते तसे अजून इच्छुक पण उमेदवार होते, पण राहूल कलाटे हे प्रेफरन्समध्ये होते हे कोणीही नकारू शकणार नाही. त्याचा उल्लेख अगोदरच्या पत्रकारांनी केलं की गेल्या वेळी त्यांनी एक निवडणूक लढून एवढी मतं त्यांना लोकांनी दिलेली आहे, तर हाही एक अंदाज आपण बघूनच त्यावेळी उमेदवारी आपण ठरवत होतो. अर्थात हे नाही मिळाल्यानंतर महाविकास आघाडीकडे गेल्यानंतर आणि राष्ट्रवादीकडे गेल्यानंतर राष्ट्रवादीचा उमेदवार कोण कोणी कोण असावा हे आम्ही ठरवू शकत नाही, तो आम्ही सल्लाही देऊ शकत नाही, आम्ही बोलू शकत नाही. म्हणून मला असं वाटते त्या प्रश्नावरती मी उत्तर देणं योग्य होतं.
भाऊ, खरं तर तुम्ही येण्याआधी राहूल कलाटे यांनी माध्यमांसमोर भूमिका मांडली की बिनविरोध होणार असेल तर मी माघार घेईन.
आता तुम्ही त्यांनाच विचारा, मी माझी भूमिका पार पाडण्यासाठी आलोय.
महाविकास आघाडी.
या सर्व गोष्टी जर आपण जर पाहिली तर ह्या याची चर्चा खूप अगोदर झालेली आहे की बिनविरोध व्हावी म्हणून काहींनी इच्छा प्रकट केली होती, बिनविरोध का नाही झाली त्याच्याही बाबतीत सर्व चर्चा करण्याचं काम, आणि मला असं वाटतं पुढचं काय असेल तर तेच बोलतील. पण एक गोष्ट नक्की आहे की पक्षप्रमुखांनी पण त्यांना विनंती केलेली आहे, पक्षप्रमुखांनी त्यांचं काय बोलणं झालं तो संवाद हा त्यांच्यामधलाच आहे. पण आम्ही सर्वांनी पक्षप्रमुख सकट आम्ही त्यांना विनंती केली आहे की यामध्ये याचा विचार त्यांनी गांभीर्याने करावा. अर्थात त्यांनी लगेच काय त्याच्यात प्रतिक्रिया पक्षप्रमुखांना ऐकून घेतल्यानंतर पक्षप्रमुखांनी पण त्यांना सांगितलं शांत डोक्याने तुम्ही विचार करा आणि या सर्व गोष्टीची कळवा. आणि म्हणून मला अशी अपेक्षा आहे की बुवा या आमच्या सर्वांचा आग्रह त्यांनी ग्राह्य धरून या उमेदवारी म्हणून घेऊन मागे घेण्याचं काम ते करतील. परंतु त्यांचं असं स्पष्ट मत होतं की मी एकटा निर्णय घेऊ शकणार नाही, माझे सर्व प्रमुख कार्यकर्ते आहेत, सर्व प्रमुख पदाधिकारी आहेत आणि त्यांची तातडीची बैठक एका अर्धा एक तासात लगेच त्यांनी सर्वांना आमच्या समोरच काही लोकांना फोन केले तर ते बोलवून घेऊन त्याच्याबद्दल करतील. आम्ही आशावादी आहोत की ते चांगले निर्णय घेतील आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारावर राहतील अशी आमची अपेक्षा आहे.
पण त्यांचं
दिरंगाई झाली असं वाटत नाही का?
मला असं वाटते मला असं वाटते की यानंतर यानंतर संभाजी ब्रिगेडचे पण उमेदवारांना मी स्वतः भेटायला जाणार आहे आणि म्हणून माझी विनंती राहणार आहे की हेही झाल्यानंतर त्यांच्याशी बोलणं करून घेऊन मग काय नेमकं पक्षाची भूमिका आहे, काय नेमकं त्यांच्याकडनं काय होतं, परत संध्याकाळी चार पाच वाजता मी पत्रकारांशी बोलणार आहे.
आज शेवटचा दिवस आहे उमेदवारी माघार घेण्याचा आणि आपण आलात त्याची वंदन करण्याचं.
परंतु एक गोष्ट नक्की आहे की आमच्यातला सहकारी ज्यावेळी अशी भूमिका घेतो त्यामागची जी भावना आहे या जरी योग्य अयोग्य असते तरी देखील अशा कार्यकर्ता हा सातत्याने आपल्याबरोबर राहायला पाहिजे. आणि म्हणून त्या भावनेतून महाविकास आघाडीचा घेतलेला जो निर्णय निर्णय घेतल्यानंतर मात्र एक पक्षाची भूमिका घेतल्यानंतर पक्षाच्या अधीन राहून आपण सर्वांनीच काम केलं पाहिजे, मग ते मी असेल किंवा ते असतील, हीच अपेक्षा आहे. आपण म्हटल्याप्रमाणे असं नाही आहे की गेल्या दोन दिवस मी स्वतः राहूल कलाटे साहेबांशी किंवा राहूल कलाटेंशी गेलं की या काही चर्चेचे जे विषय असतात वेळोवेळी त्यांच्याशी बोलतो आणि म्हणून मला असं वाटत नाही की फार काही घाई झालेली आहे किंवा फार काय उशीर झालेला आहे. पण कालपर्यंत आम्हाला अपेक्षा होती की ते निर्णय घेतील, ते झालं नसल्यामुळेच मी आज स्वतः पक्षप्रमुखांचा निरोप घेऊन किंवा पक्षप्रमुखांचा त्यांचं बोलणं करून देण्यासाठी आलो.
त्यांचं समाधान झालंय, त्यांचं समाधान.
त्यांचं समाधान झालं, त्यांचं
झालंय का पण चर्चेतून समाधान झालं असं
तर आपली महाविकास आघाडीची काय भूमिका असेल?
ते मी बोललो ना, काही समाधान तर नक्कीच आहे ना.
वाटतंय का
चर्चा चर्चा हे माझं झालेलं आहे समाधान.
त्यांचं त्यांचं
आता त्यांचं किती होतोय, त्यांनी जसं सांगितल्याप्रमाणे की पक्षातले जे प्रमुखांबरोबर बोलतील, पण आम्ही त्यांना सर्वांना सांगण्याचं काम त्यांना केलंय की तुम्ही शांत रीतीने याचा विचार करायला पाहिजे, कारण राजकीय भवितव्य तुम्हाला पुढे आहे. आणि गेल्या निवडणुकीमध्ये पण त्यांनी जेवढी एक मताधिक्य मिळाला होता, अर्थात त्यावेळी राष्ट्रवादीचा पाठिंबा होता, भारिपचा पाठिंबा होता, कळत न कळत इतर सर्व पक्षातले कार्यकर्ते देखील त्यांच्याबरोबर होते. तीच पुनरावृत्ती होईल की नाही होईल हाही एक प्रश्नचिन्ह आहे. पण तो जशी जशी निवडणुका होतील त्याच्यातल्या आहेत, पण ती होऊ नये त्या दृष्टिकोनातून पण त्यांना आम्ही विनंती केली. आणि आता मला वाटते मी गेल्यानंतर पाच दहा मिनिटांनंतर ते त्यांची भूमिका बोलतील. पण मला असं वाटतं त्यांनी सांगितलं की बाबा मी सर्व प्रमुख लोकांबरोबर बोलल्यानंतरच बोलणार आहे, तर तेही बोलतील.
मात्र तुम्हाला रा- राष्ट्रवादीला सोडली तरीही
हजार मतं राहुल कलाटेंनी घेतले होते दोन हजार एकोणीसला, मग ही जागा तुम्हाला का सुटू शकली नाही?
तुमची माहिती नाही. हा कसं आहे, आपण सर्वांनीच बघितलं असेल की मी व्यक्तिशः संपर्क प्रमुख या नात्याने या मताचा होतो. मी काल देखील मुंबई तक म्हणून घेऊन एक ऑनलाईन चॅनलला पण एक स्पष्ट सांगितलं, पक्षाने किमान एक सीट तरी लढवलीच पाहिजे होती, ती लढली पाहिजे होती. पण ज्यावेळी महाविकास आघाडीमध्ये आपण तीन पक्ष एकत्रित येतो त्यावेळी एक निर्णय होत असतो, त्यावेळी त्या निर्णयाच्या अधीन राहायला पाहिजे. ह्याचा अर्थ असं नाही की पुढे काहीच नाही, पुढे आगामी महानगरपालिका आहे, त्या सर्व गोष्टी पण होईल. तुम्ही जसं म्हटल्याप्रमाणे हा युक्तिवाद आम्ही केलाच, पण हा युक्तिवाद करत असताना त्यांचा उलट युक्तिवाद होता की बाबा त्यांना जी मतं मिळाली ती आमच्या पाठिंबामुळे मिळाली, त्यावेळी तर आम्ही जाहीर पाठिंबा देण्याचं काम केलं होतं राष्ट्रवादीने, म्हणून त्यांना मिळाली. तर आम्ही त्यांना सांगतोय की बाबा ते जरी असतं तरी देखील आज ते पक्षामध्ये आमच्या काम करतायत. गेले दोन वर्ष आज ते गटनेते म्हणून घेऊन त्यांनी भूमिका घेतली आहे. तर या सर्व गोष्टीची चर्चा आमच्या सर्वांच्या स्तरावरती झालेली आहे. स्वतः संजय राऊतजी एका बैठकीला होत्या, दुसऱ्या बैठकीला परत सुभाष देसाईजी होते. माजी पक्षप्रमुखांबरोबर आणि विशेषतः नीलमताई गोरे यांच्याबरोबर आम्ही सर्वांनीच मिळून घेऊन चर्चा देखील करण्याचं काम आम्ही केलं होतं. पण या सर्व अंतिममध्ये जो निर्णय वरिष्ठ स्तरावर होत होते त्याला वाटते आमच्याकडनं प्रतिक्रिया देणं हे उचित होणार नाही. आणि तो विषय आता काय राहिला नाही, कारण फॉर्म भरलेला आता आज विड्रॉलचा आहे, आणि म्हणून कोणाला मिळाली का मिळाली हा मुद्दा दुय्यम आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच पुढे आम्ही सर्वजण काम करतो.
नेमका तिढा कुणामुळं हा निर्माण झाल्याचं दिसतंय? तुमच्या सगळ्या चर्चेनंतर काय दिसतंय तुम्हाला, कुणामुळं हा तिढा निर्माण झालेला आहे सगळा?
कसं आहे, तिढा हा असं म्हणता येणार नाही, त्याला कारण असं आहे जोपर्यंत चर्चा होते तोपर्यंत ती चर्चा राहते. शेवटी चर्चेचा निर्णय त्याच्यात जर झालं नाही तर त्याच्यात तिढा कोणाचा काय हे आपण बोलू शकत नाही.